नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खानदेशमधली रावेर भागातली एकदम प्रसिद्ध भाजी वांग्याची दाखवणार आहे. वांग्याची भाजी तर आपण सर्रास करतोच, परंतु वेगवेगळ्या भागामध्ये तिला वेगवेगळ्या पद्धतीत केली जाते. तर रावेर भागामध्ये खानदेशमध्ये अगदी असे हिरव्या रंगाचे वांगे अगदी मस्त ताजे ताजे आलेले असतात आणि ते मी कापून घेणार आहे. थोडा लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे, जिरं घेतलं आहे. आपण हे सगळं कुटून घ्यायचं आहे. ह्या तीन वस्तू आपल्याला कुटून घ्यायच्या आहेत आणि लाल चटणीची आपल्याला कशी करायची, अगदी घोटलेली भाजी खूप साऱ्या कार्यक्रमामध्ये ही रावेरमध्ये, रावेरच्या भागामध्ये, खानदेशमध्ये पार्टीलाही ती सर्रास केली जाते किंवा वरणबट्टी वांग्याची भाजीमध्येही केली जाते. एक देवाला ती नैवेद्य म्हणून पण दिली जाते. तर ही भाजी कशी करायची मी दाखवते, अगदी सोप्या पद्धतीत आणि अगदी सुंदर. कुकर ठेवलेलं आहे, कुकरमध्ये तेल टाकलं आहे मी आणि आपण जो लसूण आणि जिरं आलं कुटलेलं आहे ते आपल्याला तेलात टाकायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीत भाजी आहे. वांगे मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचे, मीठ टाकून थोडं, म्हणजे ते स्वच्छ होतात, कारण वांगे कापल्यानंतर थोडे काळसर होतात, म्हणून वांग्यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा हळद, 2 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर घालायची आणि त्यात आपल्याला हे वांगे लगेच टाकून द्यायचे. <coughs> गॅस कमी करायचा आहे. थोडी कोथिंबीर घालायची आहे. शिजल्यानंतर पुन्हा आपल्याला थोडी घालायची आहे. चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे आणि कुकर लावून आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे. हे पहा, अशा पद्धतीत कुकर लावून आपण मस्त थोडं शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे आणि 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपण बघूया. 2 शिट्ट्या झाल्या आहेत आणि आपण भाजी झाकण काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडी 2 चमचा शेंगदाणा चटणी घालायची आहे, थोडं पाणी घालायचं आहे आणि गॅस लावून फक्त 1 मिनटं तिला उकळी येऊ द्यायची, त्यामुळे तिला थोडा घट्टपणा येतो. आणि पहा किती मऊ शिजलेली आहे, अगदी चमच्याने हलवतात, तुम्ही स्मॅशरने पण करू शकता तिला, घोटलेली भाजी म्हणतात तिला.
मी आज तिला मस्त भातासोबत खायचा बेत केलेला आहे. वरणपोळी, वरणबट्टी किंवा वरण भातासोबतही खाऊ शकतात. मस्त अशी पहा, 1 मिनिटात तिला छान अशी उकळी आलेली आहे. घोटलेली खानदेशमधली रावेर पद्धतीची भाजी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सुंदर असा भात केलेला आहे मी आज, मला तिला भातासोबत खायची आहे मस्त अशी घोटलेली वांग्याची भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका खानदेशी रेसिपीमध्ये.